नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहता S R B news channel. आज आपण जे के पॅलेसमध्ये आलो आहोत. इथे मातृपितृ छाया प्रतिष्ठान पडेगाव वतीनं वधूवर सूचक मेळावा आयोजित केला आहे.
मातृपितृ छाया प्रतिष्ठानच्या वतीने जिल्हास्तरीय मातंग वधूवर परिचय मेळावा नुकताच संपन्न झाला. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील शिर्डी येथे जिल्हास्तरीय मातंग वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी दीडशेहून अधिक वधूवरांनी आपली नोंदणी केली. यावेळी आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या वतीनं राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेची पुष्पहार घालून पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मंगेशजी त्रिभुवन, उपनगर अध्यक्ष शिर्डी नगरपंचायत यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी आलेल्या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व पाहुण्यांना पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा त्यात छगनरावजी जोगदंड, श्री भगवती माता इंजिनियर वर्क पुणे, बंडू राक्षे, श्री हरी उद्योग समूह टाकळीभान, माधवराव पठारे अहमदनगर जिल्हा सहकारी बँक संचालक, लक्ष्मीकांत भालेराव जिल्हा परिषद शिक्षक, शिवाजी आव्हाड, डॉक्टर उद्धव काळोखे पशुवैद्यकीय क्षेत्रातील सामाजिक, शैक्षणिक, राष्ट्रीय आणि आरोग्य विषयक पुरस्कार देण्यात आले. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा आशुतोष मोहन रंजवे, संजीव आहेर सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आलं. यावेळी मातृपितृ छाया प्रतिष्ठानचे अध्यक्ष उत्तम शेलार आपल्या प्रमुख उपस्थित मार्गदर्शन करताना म्हणाले की जिल्ह्यामध्ये मोफत वधूवर मेळावा आयोजित करण्याचं हे दुसरं वर्ष असून या संस्थेच्या माध्यमातून अनेक विवाह जुळलेली आहेत, त्यांचे विवाह देखील झालेले आहेत. समाजात वधूवर मेळावा ही काळाची गरज बनली. आपला समाज विखुरलेला आहे. मुला मुलींमध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढलं, त्यामुळे विवाह जुळणं अवघड झालं. पण मातृपितृ छाया प्रतिष्ठानच्या वतीनं मेळावे आयोजित करून दोन कुटुंब जोडण्याचं काम मातृपितृ छाया प्रतिष्ठान करत आहे. या वेळेत प्रियंका कैलास ताते हिची महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल तिचा प्रतिष्ठानच्या वतीनं तसेच डॉक्टर आशिष मोहन रंजवे यांनी डॉक्टर पदवी मिळाल्यानं कुमारी श्रुती संजीव आहेर सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी आणि चिरंजीव प्रसाद नारायण आरणे यांची एम बी ए नंतर बेंगलोर येथे चांगल्या पोस्टवर निवड झाल्यानं त्यांचा सत्कार संस्थापक अध्यक्ष श्री उत्तम शेलार, सचिव श्री प्रमोद शेलार, या कार्यक्रमाचे अध्यक्ष मंगेश त्रिभुवन आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अरुण बोर्डे, रवींद्र शेलार आणि संजय शिर्डीकर यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेकांनी सहकार्य केलं. आभार तुकाराम सोळसे व श्री निरुत्ती कांबळे यांनी मानले. यावेळी प्रकाश लोखंडे, माननीय श्री प्रदीप सरोदे, सुनील खंडागळे, महसूल मंडळ निरीक्षक नेवासा, मेजर खंडागळे, राहुल सरोदे, माजी मुख्याध्यापक Shri Jagdhane, Thakaji Ghotan, P S I Sudhakar Balsane, Navnath Rakshe, Pandurang Jadhav, Kacheshwar More, Maruti Solse, Dnyaneshwar Jagdhane major, Arun Babre, Nilesh Jagdhane, major Khandagale, Dnyaneshwar Jagdhane, Punja Ranjave, air force officer Sanjeev Aher, Rajendra Pagare, D K Jadhav, Anna Dhagate, Dnyaneshwar Rakshe, Vishwanath Alhat, Shri Bhagaji Jadhav, Sanjeev Kumar Shinde, Sitaram Balsane, मातृपितृ छाया प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष उत्तम शेलार, ज्येष्ठ कार्यकर्ते राजेंद्र त्रिभुवन, माजी प्राचार्य काळूराम बोरुडे, सामाजिक कार्यकर्ते अरुण बोरुडे, प्राध्यापक बाबासाहेब शेलार, एकनाथ आव्हाड, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक शिवाजी आव्हाड, प्राध्यापक तुकाराम सोळसे, तळेगाव दिघे, श्री गोरक्षनाथ शेलार, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शेलार, सचिव जागृती प्रतिष्ठान, श्री शरद हिवाळे, मुख्याध्यापक येवला, प्राध्यापक मशिंद्र सोळसे, मोहन रंजवे, सामाजिक कार्यकर्ते ओझर मिग नाशिक, प्रमोद शेलार, सचिव मातृपितृ छाया प्रतिष्ठान आदींसह महिलांची उपस्थिती मोठ्या संख्येने उपस्थिती होती. एस आर बी न्यूज साठी संतोष बोरुडे.
नमस्कार, मी Kiran Jadhav, S R B news चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण इथं आलेलो आहोत वधूवर परिचय मेळावा. हा परिचय मेळाव्यामध्ये इथं उपस्थितांचे सत्कार झाले. आता आपल्या सोबत आहेत सन्माननीय श्री बंडू विठ्ठल राक्षे मेजर, यांना सन्मान प्राप्त झालाय. त्यांचं कार्य काय याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊ.
समाजामध्ये आम्ही केलेले काम म्हणजे सांगायचं झालं तर मी पशुवैद्यकीय व्यवसायामध्ये आहे. प पशु आहार हा आमचा मूळ उद्देश. पशु आहारची विक्री करताना आम्ही खूप मोठमोठ्या कंपन्यांसंगे डाय डायट केलेला आहे आणि समाजामध्ये काम करताना सामाजिक धार्मिक कार्यात कायम अग्रेसर आहोत. समाजाला एक आमच्यापासून प्रेरणा भेटावी याकरता आम्ही धार्मिक कार्यामध्ये कुठे दिंडीला पंगत देणे, कुठे देवा देवस्थान करता देणगी देणे, शाळेमध्ये वह्या वाटप किंवा इतर कोणी अडले नडलेला असेल त्याकरता काही धार्मिक किंवा सामाजिक कार्याकरता मदत पाहिजे ती आम्ही करत असतो. गोशाळेकरता चाऱ्याची मदत, अशा प्रकारचे धार्मिक कार्य करत असताना आमच्या कार्याची जी मातृ पितृछाया प्रतिष्ठान यांनी जी दखल घेतली त्याबद्दल जो आम्हाला पुरस्कार दिला त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत. समाजाबद्दलचे कार्य करत असताना एखादी संस्था त्यात आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा एवढा गौरव करते ही आमच्या दृष्टीनं खूप गौरवाची बाब आहे.
नमस्कार. आज शिर्डी येथे मातृपितृ छाया प्रतिष्ठान आयोजित वधूवर पालक परिचय मेळाव्याच्या निमित्तानं आभार मानण्यासाठी आपल्यासमोर प्राध्यापक सोळशे सर आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांचे, वधूवरांचे व पालकांचे आभार मानावेत.
आज शिर्डी या ठिकाणी साईबाबाच्या पुण्यभूमीमध्ये मातंग वधूवर सूचक मेळावा मातृपितृ प्रतिष्ठान औरंगाबाद यांच्या माध्यमातून राज्यस्तरीय जिल्हास्तरीय मेळावा या ठिकाणी घेण्यात आला. मेळाव्यासाठी मातंग समाजातील औरंगाबाद, बीड, नाशिक, पुणे, औरंगाबाद अन्य भागातून पालक आणि त्यांचे पाल्य या ठिकाणी वधूवर मेळाव्यासाठी उपस्थित होते. या मेळाव्यासाठी आयोजकांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम संपन्न केला. या मेळाव्यामध्ये उपस्थित असलेल्या परिचय झालेल्या अनेक नवीन वधूवरांचे या ठिकाणी एंगेजमेंट अथवा पुढं भविष्यासाठी त्यांचे लग्न ठरू शकतात. या कार्यक्रमाची निष्पत्ती अशी आहे की या कार्यक्रमामध्ये कुठलाही एक रुपया न घेता हा विनामूल्य समाजासाठी आम्ही ही संधी व्यासपीठ, खुलं व्यासपीठ मातृपितृ प्रतिष्ठानच्या माध्यमातून खुलं करून दिलेलं आहे. आज या मेळाव्यासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. सर्व प्रतिष्ठित समाजाचे शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील, शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे व जे वि पालक म्हणून जे आलेले होते त्या पालकांचे आणि वधूवरांचे आयोजकांच्या वतीने मी उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त करतो.
साईबाबांच्या पवित्र पावनभूमीमध्ये आज मातृपितृ छाया प्रतिष्ठान पडेगाव आयोजित वधूवर पालक परिचय मेळावा ज्या प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आला, त्या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष उत्तम शेलार सर आपल्यासोबत आहेत. सर, आपण आज तो जिल्हास्तरीय पालक परिचय मेळावा आयोजित केला, त्यासाठी आपण जे कष्ट घेतले, ज्या आज जो कार्यक्रम झाला कार्यक्रमात आपलं फलित काय असं या माध्यमातून आपण आम्हाला सांगावं.
बोला. एकंदरीत हा कार्यक्रम कार्यक्रमाचं नियोजन करत असताना साधारणतः एक ते दीड महिन्याचा कालावधी आम्हाला या ठिकाणी मिळाला. हा कार्यक्रम करत असताना नियोजन करील केल्यानंतर आम्ही जिल्ह्यामध्ये गावोगावी फिरलो आणि प्रत्येक ग्रामस्थांची म्हणजे पालकांची, वधूवर पालकांची भेट घेतली आणि भेटी घेऊन त्यांना या मेळाव्यासाठी येण्याचं आमंत्रित केलं आणि मेळावा हा का आणि कशासाठी केला जातो याचं त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यांना प्रवृत्त केलं इकडे येण्यासाठी.
आज किती वधूवर परिचय जोड्या आल्या होत्या बा असं?
आज या ठिकाणी एकशे पस्तीस ते चाळीस वधूवर जोड्या आल्या होत्या आणि या वधूवर जोड्या ज्या आलेल्या आहेत ह्या वेगवेगळ्या तालुक्यातून आलेल्या आहेत, जिल्ह्यातून आलेल्या आहेत. उदाहरणार्थ सांगायचं ठरलं तर बीड, जालना, औरंगाबाद, नाशिक, नगर आणि पुणा, उल्हासनगर या ठिकाणाहून या जोड्या आलेल्या होत्या.
इतर संस्था ज्या आहेत की लोक म्हणतात फसवणूक होते, फी घेतली जाते, रजिस्ट्रेशनचे मानधन घेतलं जातं, तसं संस्थेच्या वतीने काही घेतलं जातं का?
या ठिकाणी ही जी संस्था आहे ही सामाजिक तत्वावर निर्माण झालेली संस्था आहे. हे फक्त समाजासाठी सामाजिक काम करण्यासाठी संस्था आहे आणि ह्या संस्थेचं एक तत्त्व आहे की कुठल्याही प्रकारचे फी, रजिस्ट्रेशन फी वगैरे घ्यायची नाही आणि ही संस्था व्यावसायिक नाही तर ही सामाजिक संस्था आहे.
आजच्या ज्या जोडप्यातून किती लोकांच्या जुळवणी झाली, म्हणजे विवाह जोड योग घडून आला तुमच्या माध्यमातून, त्याचं काय सा मानसिक समाधान वाटतं?
आज आज या ठिकाणी जे एकशे पस्तीस ते चाळीस जोड्या आल्या होत्या या जोड्यामधून असे निष्पन्न झाले की चर्चा अंती असं समजलं की कमीत कमी पाच ते सहा वधूवर एकत्रित येऊन लग्न जुळण्याची शक्यता आहे आणि हे आमच्या दृष्टीने शंभर टक्के फलित आहे हे गृहीत धरतो.
आणि यापुढे असे वधूवर परिचय मेळावे व्हावात आणि जास्तीत जास्त संख्येने समाज आला पाहिजे आणि समाजाला यातून तुम्ही काय संदेश देणार आहात?
यानंतर आमचं पुढचं टार्गेट जे आहे ते असं आहे की फक्त वधूवर मेळावाच नाही घ्यायचा तर सामुदायिक वधूवर मेळावा घेऊन हो सामुदायिक विवाह सोहळा निर्माण करायचा आणि त्या ठिकाणी कमीत कमी अकरा विवाह झाले पाहिजेत असं आमचं पुढचं उद्दिष्ट आहे.
यातून समाजाला काय संदेश देणार?
यातून समाजामध्ये समाजाला सांगताना असा आम्हाला अभिमान वाटतो की समाजातील लोकांची आता मनप्रवृत्ती बदललेली आहे आणि विचार बदललेले असल्या कारणाने आता वधूवर मेळाव्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहतात आणि या ठिकाणी जास्तीत जास्त जोडप्यांचे संबंध जुळले जातात आणि त्यामुळे त्यामुळे जे समाज आहे आता एकत्रित येण्याच्या दृष्टीने मार्गावर आहे.
धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमाचं विशेष असं कष्ट घेऊन ज्या कोर कमिटीनं हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडला त्या सर्वांचं एस आर बी न्यूज चॅनलच्या वतीने अभिनंदन व आभार.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.